नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्षात एकामागून एक दिग्गज कलाकारांचे निधन झाले आहे व वाईट बातम्या समोर आल्या. तर अशातच पुन्हा एकदा चित्रपटसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. चला जाणून घेऊया कोण आहेत हे सुप्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेता दिलीप शंकर यांचे निधन झाले आहे. हे मल्याळम अभिनेता होते. तर तिरुअनंतपुरम येथील हॉटेलमधील रूममध्ये त्यांचा मृतदेह आढळला आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी या हॉटेलमध्ये चेकिंग केले होते. रूममधून दुर्गंधी येत असल्याने हॉटेल स्टाफने दरवाजा तोडून आतमध्ये पाहिले तेव्हा दिलीप शंकर यांचा मृतदेह आढळला आहे. तर मीडिया रिपोर्टनुसार दिलीप शंकर एका गंभीर आजाराचा सामना करीत होते, पण त्यांचा मृत्यू कशामुळे झाला हे अद्याप स्पष्ट झाले नाही. तर यांच्या जाण्याने सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. तर या सुप्रसिद्ध अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया.